ए सुकन्या, अगं देवाऱ्यात बघ, आपल्या देवांशेजारी एक दगड ठेवला एवढा मोठा.
काय काय झालं? देव्हाऱ्यात काय झालंय?
आई साहेब, तो माझा देव आहे.
मग तो आमच्या देवाऱ्यात का?
आता देव देव्हाऱ्यात नाही ठेवायचा तर काय किचन मध्ये ठेवायचा का बेडरूम मध्ये? नाही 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 नाही, किचन मध्ये नाही ठेवायचा, कारण देव भक्तीचा भुकेला आणि बेडरूम मध्ये तर नाहीच नाही,
का रे?
कारण त्याचे डोळे सत्ताड उघडे असतात. मग आता कुठं ठेवायचा? देवघरात.
हे बघ सुकन्या, ते कुठे ठेवायचंय ते तू ठरव, पण माझ्या देवाऱ्यात तो नको.
तू काय बोलतेय?
काय बोलतेस म्हणजे काय?
आई, आता देव सगळीकडे सारखाच नाही का?
90 साली जेव्हा आम्ही हे केलं होतं ते राज्यनाट्य स्पर्धेला गेलो होतो आणि तेव्हा आम्ही कॉलेजमधनं नुकतेच पासआउट झालेले सगळे लोक होतो आणि आम्ही त्याच्यामुळे आमच्याकडे व्यावसायिक दर्जाचं असं सेट करायला किंवा म्युझिक करायला असे त्यावेळेला पैसे नव्हते. त्याच्यामुळे प्रायोगिक संस्था होती आमची, त्याच्यामुळे त्याचा जी काही सेट होता तो लेवल आणि मोड्यांवरती होता आणि म्युझिकही आम्ही स्टॉक पीसेस घेऊन असं करून ते केलं होतं. तर पण स्पर्धेत ते खूप गाजलं आणि त्याचा दर्जाही खूप छान जुळून आला होता त्यावेळेला. एकतर विषय खूप चांगला होता आणि त्याचं दिग्दर्शन करताना सुद्धा आमचा जो काही अनुभव होता एकांकिकांचा, कारण संजयचं आणि माझं ट्युनिंग खूप चांगलं होतं. संजय एकांकिका लिहायचा आणि मी एकांकिका बसवायचो आणि आम्ही भरपूर बक्षिसं आधी एकांकिकांची, पुरुषोत्तम करंडक असेल, फिरोदिया करंडक असेल किंवा सवाई एकांकिका स्पर्धा असतील, तर तिथे सगळ्या आमच्या ग्रुपनी एकांकिका स्पर्धा गाजवल्या होत्या. त्याच्यामुळे तो ग्रुप तसा आमचा खूप छान काय म्हणतात एकजीव असा होता. त्याच्यामुळे परफॉर्मन्सेसमध्ये ते दिसायचं. आणि पण त्यावेळेला माझ्या मनात असं कुठेतरी होतं की हे जास्तीत जास्त व्यावसायिक पातळीवरती यायला पाहिजे, व्यावसायिक नाटक म्हणून. कारण संजयने जो प्लॉट त्याच्यामध्ये वापरला होता तो दिवाणखान्याचाच होता, तो फॅमिलीचा होता, दादरची एक फॅमिली त्याच्यामध्ये दाखवली. सो त्याचे जास्तीत जास्त प्रयोग होण्यासाठी ते आपण करूया असं तेव्हासुद्धा डोक्यात होतं की हे व्यावसायिक स्तरावरती आपण करूया. पण झालं काय की त्याच परफॉर्मन्सला आम्हाला इतकं ॲप्रिसिएशन मिळालं की निळू फुलेंसारखा कलाकार आमच्या पाठीशी उभा राहिला आणि ते म्हणाले काय हरकत नाही, आपण ह्या असेच प्रयोग करूया. आणि त्यातनं आम्हाला संस्थेला पण त्यांनी मानधन द्यायला सुरुवात केली आणि खूप चांगलं बळ त्यावेळेला आलं. म्हणून मग ते बाजूला पडलं की व्यावसायिकदृष्ट्या मग आम्ही तो विचारच नाही केला, कारण त्याचे त्याच फॉर्मॅटमध्ये आम्ही 150च्या वरती साधारण 180 वगैरे प्रयोग त्यावेळेला केले. पु ल देशपांडेंनी खूप कौतुक केलं, त्यांनी एक पत्र लिहून आम्हाला कळवलं, ते प्रयोगाला आले. मग त्यांनी NCPAला आमचे 4 प्रयोग ठेवले होते.
थिएटर अकॅडमीनी 4 प्रयोग आमचे ठेवले होते. सो या सगळ्या वरिष्ठ लोकांनी, डॉक्टर लागू बघायला आलेले, विजय तेंडुलकर आमचं नाटक बघायला आले होते, अंतिम फेरीचा प्रयोग. सो हे खूप त्यावेळेला त्याच्यामुळे चर्चा त्या नाटकाची खूप जास्ती झाली होती. पण डोक्यात असं होतं की याचं व्यावसायिक, कारण मुंबईत जसे व्यावसायिक नाटकांचे प्रयोग होतात तसे त्यावेळेला आमचे नाही होऊ शकले, कारण आमचा ग्रुप पुण्याचा होता, त्याच्यामुळे ते नाही जमलं त्यावेळेला. आणि ते कुठेतरी डोक्यात होतं की हे करायला पाहिजे. आणि मग मी जेव्हा नोकरीतनं बाहेर पडलो त्यावेळेला मग मी विचार केला की मला नाटकच करायचं आहे. मग मी परफेक्ट मर्डरच्या टीममध्ये जॉईन झालो. मला विजय सरांनी ऑपॉर्च्युनिटी दिली, त्याच्यामुळे मी काम करायला लागलो. मग सगळ्या गोष्टी मला जास्तीत जास्त कळत गेल्या. मग त्याच्यामध्ये जे आमचे मैत्रीसंबंध तयार झाले त्यातनं मी हा विषय काढला लोकांपाशी, की सगळ्या कलाकारांपाशी, की हे आपण केलं तर हे आहे स्क्रिप्ट आम्ही तेव्हा केलं होतं, पण व्यावसायिक मला ते करायचं आहे, हे माझं स्वप्न आहे. पण मग त्या स्वप्नाला त्यांनी खूप सपोर्ट केला आणि हे साकार झालं.
काय सकाळी सकाळी आकांतांडव लावलाय? आता तुमचा आणि आमचा देव काही वेगळा आहे का?
अरे तुला हवं तर दुसरा देवारा आण, आमच्या देवाला देव घुसवतोस म्हणजे काय?
वा बंड्या वा, मस्त बोलला. देव घुसवला. हा? आता आपण इथे या घराचा एक भाग म्हणून राहणार, तर आपला देवारा वेगळा कसा काय ठेवणार?
अगदी बरोबर बोलतोय तो.
हा मग
काय बरोबर बोलतोय? हा, म्हणजे आम्ही देव्हारे करायचे आणि यांनी यांचे देव घुसवायचे. चालणार नाही. देवारा आधी जसा होता तसा तो करा.
दिग्दर्शनाचा जो तू मुद्दा विचारलास की दिग्दर्शनामध्ये काही फरक त्याच्यामध्ये आहे का, की त्यावेळेचं दिग्दर्शन आणि आत्ताचं दिग्दर्शन. आता संहितेमध्ये काही फरक नाही आहे, पण त्याच्या प्रेझेंटेशनमध्ये बदल केलेला आहे. म्हणजे त्याचं म्युझिक पूर्ण बदललेलं आहे, त्याचं सेट पूर्ण बदललेलं आहे. आणि एक आम्ही ठरवलं होतं की पूर्ण जे प्रस्थापित लोकं आहेत त्यांच्याकडनंच सगळ्या गोष्टी या करून घ्यायच्या, मग त्याच्यामध्ये कुठेही ॲडजस्टमेंट करायची नाही. त्याच्यामुळे प्रकाश योजना शीतल तळपदे, नेपथ्य संदेश बेंद्रे, ही सगळी टॉपची जी नावं आहेत, संगीत अजित परब, आणि हे सगळे आम्हाला म्हणजे परफेक्ट मर्डरला आमच्या बरोबरतीच होते. त्याच्यामुळे ते काम मला करणं सोपं गेलं. अर्थात त्याच्यामध्ये त्यांनाही ते कन्व्हिन्स करणं, कारण हे नाटक वेगळं आहे, या नाटकाचा बाज वेगळा आहे आणि बाकीची नाटकं जी होतात ती रादर व्यावसायिक मूल्य आधी कन्सिडर केली जातात आणि मग लिहिली जातात त्या दृष्टीने. तर हे नाटक जे संजयनी लिहिलं आहे ते खूप स्ट्रॉंग आहे आधीच, थीम वाईज आणि ह्याच्या वाईज. तर ते व्यावसायिक प्रेक्षकाला सुद्धा आवडेल असा ह्युमर त्याच्यात आम्ही पेरत गेलो आणि मग तो ह्युमर आता ॲप्रिशिएट होतो आहे आणि लोकांना खूप आवडतो.
तू हट्टाला पेटून हे जे काय करतेस ना, हे मला अजिबात आवडत नाहीये. अगं देवाधर्मात कसली आहे तुझी ढवळाढवळ?
तेच म्हणतोय मी आई, देव सर्वत्र एक समान मानतो ना आपण, मानतो ना. देव देवारात काय सगळीकडे भरून राहिलाय. मग आता त्याच्या नावावर आपण कशाला लढाई खेळायची?
आणि हे बंड्या, तू काय एवढा कावला रे? हिशोबच करायचा झाला ना तर तुला ढकलत ढकलत खैबर खिंडीकडे न्यायला लागेल.
उगाच काहीतरी बोलू नको.
आम्ही इथंच होतो. हा, आम्ही इथंच होतो. आमच्या देवासारखे दगड. तुम्ही आलात बाहेर ना आणि ठासली आमची वर आम्हाला.
इतर लोक चर्चा करायचे की अरे हे जरा खूप जास्ती वाटतंय, हे कदाचित कोणाला हर्ट होईल का, की ब्राह्मणांबद्दल असं बोललंय, असं कसं काय. पण त्याच्यातलं जर सब्जेक्ट आणि नाटकातला जो संदेश आहे तो मानवतेचा संदेश आहे, माणूस म्हणून जगा. आणि रादर त्याच्यामध्ये जो कचऱ्या दिवार म्हणून जे कॅरेक्टर आहे तो स्वतःहून हे सांगतोय की मला जाती वगैरे यांचा कंटाळा आला, हे अशी भिकाऱ्यासारखी संधी घ्यायची आपल्याला पटतच नाही, हा त्याचा संवाद आहे. त्याच्यामुळे एक खूप सर्वसमावेशक असं हे नाटक असल्यामुळे मला स्वतःला कॉन्फिडन्स होता की याच्यामध्ये, कारण त्यावेळेला सुद्धा त्याला म्हणजे सर्व थरातल्या लोकांनी ते उचलून धरलेलं नाटक होतं. म्हणजे असं नव्हतं की ते फक्त एका वर्गानेच उचलून धरलं होतं. त्यावेळेला सुद्धा 90 साली सुद्धा ते सगळ्या वर्गांनी ते उचलून धरलं होतं. आणि आता काय झालं की आता जाणीवा जरा बोथट होत चालल्या आहेत, सोशल मीडियामुळे असेल किंवा काय. त्यावेळेला भाष्य करताना लोक ओपनली भाष्य करायचे, आता लोक व्हॉट्सॲप आणि याच्यावरती जास्ती भाष्य करतात. पण सरप्रायझिंगली त्यावरती सुद्धा आम्हाला जास्ती अजून विरोध असा मिळालेला नाही आहे, उलट ॲप्रिसिएशनच मिळालं आहे सर्व थरातनं. आणि ही खूप जमेची बाजू आहे की लोकांना त्यातला जो मथळा आहे तो कळतो आहे, त्यातला मुद्दा पटतो आहे. आणि हे असं काहीतरी सकस रंगमंचावरती असायला पाहिजे आणि व्यावसायिक रंगभूमीवरती तर अशा प्रकारची नाटकं व्हायला पाहिजेत, असं लोकं येऊन आम्हाला जेव्हा सांगतात तेव्हा खूप आनंद होतो.
तुला जर वादच घालायचे असतील ना.
हा, शांत शांत शांत. कळलं आपल्याला तुमचं पाणी. जा सुकन्या, जा. हा नातनं आमचा दगड.
अरे हे बघ प्लीज तुला.
नाही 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 नाही, आपल्या फिलॉसॉफीत आपला देव आपल्या खिशात पण राहतोय. उगाच देवघरावरनं घरात भांडण नको. देवघरावरनं घर मोडण्या इतका अडाणी नाही आपण.
जाती भेदावरचं नाटक आणि ते इतक्या सौम्यपणे म्हणता नाही येणार, पण ह्युमरस लेवलला ते आणून लोकांना ते हसवतं, लोकांना विचार करायला लावतं आणि त्याच्यामुळे ते लोकांनी निश्चितपणे पाहिलं पाहिजे की आपण हा विषय कायम घरामध्ये बोलत असतो, मित्रांमध्ये बोलत असतो, पण त्याचं प्रकट भाष्य जेव्हा होतं तेव्हा निश्चितपणे ती आणि संजयचं एक जे पुस्तक आहे नाटकाचं, त्याचं जे मुखपृष्ठ आहे ते आरसा आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी हे नाटक अभ्यासक्रमात सुद्धा होतं, त्याच्यामुळे बऱ्याच कलाकारांनी ते नाटक वाचलेलं आहे. खूप कलाकारांचं ते सगळ्यात आवडतं नाटक आहे. सो तो जो आरसा आहे तो आरसा निश्चितपणे लोकांना बघायला मिळतो आणि त्याच्यामुळे त्यांचा कनेक्ट खूप चांगला होतो. कारण आम्हाला काही टीनेजर्स माझ्या पहिल्याच प्रयोगाला गडकरीच्या आले होते, ज्यांना तर मंडल आयोगाचा वगैरे काही संबंध नाही, पण त्यांना ती जी कॅरेक्टर्स आहेत ती इतकी भावली होती. एकाने मला येऊन सांगितलं, नाही नाही, माझे बाबा पण असेच वागतात तुमच्यासारखे, ते माझ्या ताईलाच सगळं हे करतात. सो हे जे आणि तरुणांपर्यंत हे नाटक पोचणं आणि वेगळ्या अंडरस्टँडिंगनी पण पोचणं हे फार महत्त्वाचं वाटतं. म्हणजे they are curious की मग हे का आहे, मग त्यावेळेला हे का झालं असेल, त्यावेळेला मंडल आयोगाचं असं का झालं असेल आणि मग त्याच्यावरती असा का आक्षेप आले असतील, मग आत्ताची परिस्थिती काय आहे, मग आता ते जास्ती सखोलपणाने त्या गोष्टीकडे बघतात. आणि माझ्या मते तेच या नाटकाचं यश आहे की त्याची यंग जनरेशन जितकी या नाटकाकडे अट्रॅक्ट होईल तेवढं ते नाटक जास्ती प्रभावी होईल आणि तेवढं त्यांची दृष्टी बदलण्यासाठी सुद्धा याची मदत होईल. कारण या नाटकामध्ये जो सुदर्शन आहे त्याच्या वरती कचऱ्याचा एक डायलॉग आहे की ओली माती आहे, आत्ता जो हात पडेल तोच घडवेल त्याला. सो ही जी नवी पिढी आहे ती ओली माती आहे आणि त्यांचं जर आम्ही काही दृष्टी क्लिअर करण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी जर काही करू शकत असू तर ते काम निश्चितच आवडेल आम्हाला. कोण म्हणतं टक्का दिला हे नाटक बघण्यासाठी सर्व रसिकांना मी नम्र विनंती करतो की प्लीज प्लीज आमच्या प्रयोगाला या आणि तुम्हाला निश्चित एक छान व्यावसायिक नाटक बघितल्याचं समाधान मिळेल. यामध्ये सस्पेन्स आहे, यामध्ये प्रेमकथा आहे, यामध्ये ह्युमर आहे आणि उत्तम रीतीने संजय पवार यांचे संवाद आहेत आणि माझं दिग्दर्शन आहे आणि सर्व कलाकारांचा अभिनय आहे. सो अतिशय उत्तम गुंफलेलं असं हे नाटक आहे आणि हे नाटक तुम्हाला निश्चित आवडेल. सो प्लीज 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 आमच्या प्रयोगाला या.